लोकशाहीने दिलेल्या अधिकारानुसार मी निवडणूक लढत आहे आणि मला मतदान मला मतदान मागण्याचा अधिकार महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि जर मला मतदान मागायचा अधिकार आहे तर मला इथे येऊन माझ्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना भेटायचा अधिकार देखील आहे. कारण मतदान मागणाऱ्यांना आणि निवडून येणाऱ्यांनाच आपण मागण्या करत आहात आणि त्यांना अडवायचा प्रयत्न करत आहात. लोकशाहीच्या विरोधात जाणाऱ्यांना छत्रपती शिवराय कधीच माफ करणार नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करते, ज्याच्या मनगटात ताकद आहे, ज्याच्याकडे कष्ट करण्याची शक्ती आहे, ज्याला स्वाभिमान आहे, त्यांनी या दिवशी तेरा मेला तुमच्या लेकीला मोठ्या मताधिक्याने विजय करा. असे अनेक गाव आहेत तिथे मग फार समोरच्या उमेदवारांना सुद्धा घोषणांचा सामोरा करावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारचे कारस्थानं करून साम सन्माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा कोणीतरी गैरवापर करते, हे दुर्दैव आहे. मला असं वाटतं की नक्कीच याच्यामुळे मराठा आरक्षणाच्या लोकांची अडचण निर्माण होईल. त्यामुळे अरे करू द्या ना त्यांना म्हणून चला, हा तू टायमर बंद कर तुझा. चाचा सलाम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे लोकशाहीचं राज्य आहे आपल्या देशात. या देशामध्ये खूप लोक आहेत ज्यांना दोन वेळ खायला मिळत नाही, खूप लोक आहेत ज्यांना अन्न वस्त्र निवाराही मिळत नाही, आणि अशा लोकांसाठी करणं हे प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे काय करायचं मग, काय करायचं?
ओ कॅमेरा खाली कर. एक मिनिट.
मी सर्व बांधवांना विनंती करतो की पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो, पंकजा ताई साहेब तुम आगे बढ़ो.
की या राज्यात जे चाललंय त्याच्यामध्ये माझा दोष काय? माझा दोष काय? मी यामध्ये काही केलंय का? मी कोणत्या मराठा आरक्षणाला विरोध केलाय का? मी कोणाला अंगावर कुणाच्या घातलंय का? मी मागासलेल्या समाजात जन्म घेतला हा माझा दोष आहे? काही माझी शक्ती आहे, ती माझी शक्ती आहे. तुम्ही जर असं मागासलेल्या समाजातल्या लोकांना जर असं वागवणार असाल तर छत्रपती शिवरायांचे मान शर्मेने खाली झाल्याशिवाय राहणार हे राहणार नाही. त्यामुळे आज तुम्ही सर्वजण बिलकुल या गोष्टींना याचा फार मोठे पडसाद राज्यभर उमटतील, नुसत्या राज्यात नाही जिल्ह्यातही उमटतील आणि ते रोखायचे आपल्याला. आपल्याला संविधानाने काम करायचे आहे. जे आपल्याला महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाने काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांचा आदर करायचा आपल्याला शिकवलं. हे कोणत्या विचारांनी चालतात मला माहित नाही, यांचं कोण त्यांना संस्कार घडवतं. आपण सर्वजण एकच करा, आपण सर्वजण एकच जण करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हे सर्व मिळून या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस बनलेला आहे. एक माणूस म्हणजे महाराष्ट्रातला सध्या प्रत्येक माणूस नाही. धन्यवाद. ज्यांच्यामध्ये स्वाभिमान आहे, ज्यांच्यामध्ये अभिमान आहे, ज्यांच्यामध्ये लढण्याची शक्ती आहे, ज्यांच्यामध्ये न्याय करण्याची शक्ती आहे, अशा लोकांना माझं आव्हान आहे की एक महिला तुमच्याकडे नम्रपणे विनंती करायला आली, जो लोकशाहीने तिला दिलेला अधिकार आहे, मतदान मागायचा तिचा अधिकार आहे, तो मागायला आलेले आहे. हे काय चाललेलं आहे हे तुम्ही सर्वजण डोळे उघडून पहा आणि याच्यावर निर्णय घ्या. आज राज्यातले उद्या आज सुपातले उद्या जात्यात जातील. ही परिस्थिती बिघडवू नका. माझ्या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माचं सौहार्द बिघडवू नका. हात जोडून विनंती करते त्या सगळ्या माय.